प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 फेब्रुवारीच्या भागामध्ये घाबरलेली स्वाती आता रूममध्ये येते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. स्वातीचा नवरा म्हणतो, काय झालं स्वाती, इतकी का घाबरलेस तू? स्वाती सांगते, खरं सांगू तर मला असं वाटत होतं की कोणीतरी आपला पाठलाग करतंय. यावरती तो सांगतो, नाही गं, तुझा उगाच मनाचा भ्रम आहे, तू नको बरं काळजी करूस. तितक्यात दार वाजतं, स्वाती घाबरते. त्यावरती नवरा म्हणतो, अगं मी न चहा मागवलाय, रूम सर्व्हिसवाले असेल, तू नको काळजी करू, तू दार उघड आणि चहा घे. मग आता स्वाती दार उघडते तर खरोखर रूम सर्व्हिसवाला असतो. स्वाती त्याच्याकडून चहा घेते आणि दार बंद करते. मग ती आता आपल्या नवऱ्याला चहा देते. मुक्ता हे सगळं पाहत असते आणि स्वातीताईंना अशी लपून छपून राहण्याची वेळ का बरं आली असेल हा ती विचार करत असते. मुक्ताला काहीच कळत नाही की या सगळ्यामध्ये स्वातीला असं का बरं राहावं लागतंय. त्याच वेळेला आता मात्र इकडे लवकर बोलवलेलं असतं सागरला. सागरला सईने मुद्दाम घरी लवकर ये असं सांगून त्याला घरी बोलवलेलं असतं. त्यावेळेला सागर म्हणतो, काय झालं, मला आज लवकर का बरं तू घरी बोलवलेलं आहेस? त्यावरती सई म्हणते, पप्पा तुझ्या तर काही लक्षातच राहत नाही आहे, तू विसरलास का? यावरती सागर म्हणतो, नाही, आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे माझी ना खूप मोठी डील फायनल झालेली आहे. यावरती सई म्हणते, तू ना असंच करतोस, तुझी डील कसली डील? अरे तुला काहीच कळत नाही आहे, आजचा दिवस काय आहे माहिती आहे का? आज बरोबर 1 महिना झाला, म्हणजे मुक्ताई या घरात येऊन, मुक्ताई मला भेटून बरोबर तुमच्या लग्नाला 1 महिना झालेला आहे, 1 मंथ ॲनिव्हर्सरी करायची आहे ना. पप्पा चला ना आपण मिळून छानपैकी केक करूया आणि मुक्ताईला सरप्राईज देऊया. यावरती सागर म्हणतो, केक आणि आपण? सई सांगते, हो, ज्या वेळेला माधवी अज्जू होती ना ॲनिव्हर्सरी तेव्हा मी आणि मुक्ताईनेच केक बनवला होता. सागर म्हणतो, तुझ्या अजूनही लक्षात आहे ते सगळं? यावरती सई सांगते, हो मग मी आहे कोण? मी आहे सई सागर कोळी. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे चला बाबा, तुझ्या मनासारखं होऊ दे, आपण छानपैकी केक बनवूया. मग दोघंजणं मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी केक बनवतात, पण मुक्ताला एक वेगळंच सरप्राईज मिळालेलं असतं. मुक्ता दार वाजवते आणि पुन्हा आतमध्ये येते. त्यावेळेला मात्र आता स्वाती आणि नवरा हादरतात. मग मुक्ता म्हणते, काय आहे हे, तुम्ही दुबईला जाणार सांगून इकडे का राहताय? यावरती तिचा नवरा सगळी कर्मकहाणी सांगायला लागतो आणि तो सांगतो, खरं सांगू का तर मी दुबईलाच होतो, पण तिथे माझ्यावरती एका मुलीने रेप केस केली आणि खोट्या केसमध्ये मला अडकवलं. आणि दुबईचे रूल माहिती आहेत ना, परक्या देशामध्ये आपल्याला कोण विचारते? माझी बाजू जरी सत्याची होती ना तरी तिथे माझं कोणी ऐकून घ्यायला तरी तयारच नव्हतं. तुम्हाला माहिती आहे का, त्या मुलीने माझ्यावरती केस केली आणि तिथल्या मला पकडण्यात आलं आणि म्हणून मी इकडे आलो, लपून छपून इकडे राहत आहे आणि त्या मुलीने आमच्याकडून 15 लाखाची मागणी केली. असं म्हणत आता मात्र इकडे सागर आणि स्वाती या सगळ्यांचं जे प्रॉब्लेम असतो तो मुक्ताच्या समोर येतो. तोपर्यंत आता मात्र सई सांगत असते, चल ना, आपण मस्तपैकी भन्नाट केक बनवूया, मला सगळी रेसिपी माहिती आहे. यावरती सागर म्हणतो, चालेल, आपण छानपैकी रेसिपी बनवूया. तोपर्यंत आता मात्र मुक्ता सगळं विचारत असते. मुक्ता सांगत असते, 15 लाख, 15 लाखाची मागणी तुम्ही का केली? यावरती आता मात्र स्वातीचा नवरा म्हणतो, तुम्हाला माहिती नाही आहे, तिकडे ना इतके स्ट्रिक्ट रूल आहेत, बायकांच्याच बाजूने सगळा कायदा आहे आणि या सगळ्यामुळे बायकांच्या बाजूने कायदा असल्यामुळे तिच्याच बाजूने कायद्याने न्याय दिलाय आणि तिने 15 लाख मागितलं तरच या आरोपातून तुमची मुक्तता करेन असं सांगितलंय. यावरती मुक्ता सांगते, 15 लाख, 15 लाख ही काही छोटी अमाऊंट नाही आहे. यावरती स्वातीचा नवरा म्हणतो, तेच तर मी सांगतोय आणि ही अमाऊंट जमवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे म्हणून लपून छपून आम्हाला इथे राहावं लागतंय. मुक्ता म्हणते, पण तुम्ही हे सगळ्यांना सांगायचं होतं ना. यावरती आता मात्र स्वातीचा नवरा म्हणतो, कसं सांगणार आम्ही हे सगळं, कारण सगळ्यांनी आम्हाला जज केलं असतं, आमच्यावरती विश्वास ठेवला असता का? स्वाती म्हणते, मुक्ता तू आमच्यावरती विश्वास ठेवलास, पण बाकीचे आमच्यावरती विश्वास ठेवतील का? मुक्ता सांगते, का नाही ठेवणार, अजूनही सगळ्यांना तुमची आठवण येते. लक्की, मिहीर, कोमल, सई सगळेजण प्रत्येक गोष्टीत तुमची आठवण काढत असतात आणि मम्मींना तर तुमची नेहमी आठवण येत असते. कोणी तुम्हाला जज नाही करणार, तुम्ही काळजी करू नका, सगळे तुमच्या पाठीशी ठाम उभे राहतील. तुम्ही 15 लाख एकट्याने जमवायचे नाहीत, आपण सगळेजण मिळून हे 15 लाख जमवूया. आणि तुम्ही सागरला तरी सांगायचं होतं, बाकी कोणाला नाही तरी सागरला विश्वासात घेतलं असतं तर 15 लाखाची नक्की सोय झाली असती ना. आपण याच्यावरती काहीतरी विचार करूया असं म्हणत मुक्ता स्वातीला समजवत असते आणि आपण काहीतरी मार्ग काढू असं तिला समजवून सांगत असते. तोपर्यंत सागर आणि सईने छानपैकी केक बनवलेला असतो आणि केकचा घमघमाट अगदी सुंदर सुटलेला असतो. सई सांगते, मुक्ताई खूप खुश होईल, हा केक बघून तिला खूप आनंद होणार आहे. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, आपण सागरशी बोलूया आणि ना माझ्या माहितीमध्ये एक आहे, त्यांच्याकडून 15 लाखाचे लोन होतंय का हे सुद्धा आपण बघूया. तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, 15 लाख जमवणे जरी मोठी अमाऊंट असली तरी आपण कुटुंब एकत्र आलो ना तर सगळं काही ठीक होईल. मुक्ताने आता स्वातीला खूप मोठा आधार दिलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सागरने छानपैकी केक फेटलेला असतो, केक बनवलेला असतो, केक खूप सुंदर झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता स्वातीचा नवरा सांगतो, खरं तर ही तिचे दागिने विकायला निघाली होती, पण मी तिला ठामपणे सांगितलं की काहीही झालं तरी बेहत्तर, पण तुझे दागिने अजिबात विकायचे नाही आहेत आणि म्हणून मी हिचे दागिने बिलकुल विकू दिले नाही. मुक्ता म्हणते, मला तुमचं खरंच खूप कौतुक वाटतं आणि स्वातीताई तुम्हीसुद्धा नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहात याचंसुद्धा मला खूप कौतुक वाटतं असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ता स्वातीचं आणि नवऱ्याचं कौतुक करत असते. नवरा सांगत असतो, पण मुक्ताबाईंनी तुम्ही आम्हाला जी साथ देताय ना मला खूप आनंद झाला, म्हणजे आज तुम्ही आम्हाला मदत करायला तयार आहात, खरंच तुमचं किती कौतुक करावं तितकं कमी आहे.
तोपर्यंत इंद्रा तिच्या मैत्रिणींना घेऊन आपल्या सुनेच्या हातचं जेवायला आणत असते. त्यावेळेला मैत्रिणी म्हणतात, काय गं, तुझ्या सुनेला जेवण वगैरे करता येतं ना, करेल ना ती चांगली जेवण? इंद्रा सांगते, काय काळजी करू नका. अगं तुला माहिती आहे का, पहिल्यांदा घरात आली ना तेव्हा तिने गोडाचा शिरा बनवला होता. काय भन्नाट शिरा झाला होता म्हणून सांगू तुला, असा शिरा तू कधी खाल्लाच नसशील. गोडाधोडाचं छान करते होती. चल आता गोडाधोडाचं म्हटल्यावरती इंद्राच्याच मैत्रिणी त्या त्या मैत्रिणींची तोंडं फुगून बसतात. इंद्राला म्हणतात, तू हो पुढं, आम्ही ना शेवंता येते तिला घेऊन येतो. असं म्हणत त्या सांगतात, हे काय, हिच्या घरी जाऊन आता गोडाधोडाचं जेवायचं, आपल्याला म्हावऱ्याशिवाय जेवण जातंय काय? अशा गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत आता इंद्रा घरी येते आणि त्यावेळेला केक बनवून तयार झालेला असतो. इंद्रा म्हणते, काय घमघमाट सुटलाय, सुनबाईनी माझ्या मैत्रिणी येणार म्हणून केक बनवलाय वाटतं का, खूपच छान. इतकी इंद्रा खुश होते. त्यावेळेला सागर म्हणतो, नाही गं, तुझ्या मैत्रिणींसाठी नाही, सई आणि मी मुक्तासाठी केक बनवलाय. त्यावरती सई सांगते, मुक्ताई आणि पप्पांच्या लग्नाची 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे ना, ती सेलिब्रेट करण्यासाठी केक बनवलाय. त्यावरती आता मात्र मुक्ता कुठे आहे असं इंद्रा विचारते. सागर म्हणतो, माहीत नाही ती कुठे गेले ते, पण कुठेतरी बाहेर गेली असेल, काही सांगून नाही गेली. इंद्रा म्हणते, माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्यांच्यासाठी जेवण नाही बनवलं तिने, हे काय आहे? तिला जेवण बनवायला सांगून मी गेले होते ना, मग जेवण बनवायचं सोडून ती आत्ता कुठे गेली खरी? सागर म्हणतो, काळजी करू नकोस, आपण जेवणाची ऑर्डर देऊया. तितक्यात मैत्रिणी येतात आणि आम्ही सगळं ऐकलं बरं का, तुझी सून तुला न सांगता निघून गेली ना, तुझी सून तुला काय घाबरत नाही काय नाही, तुझ्या सुनेला तुझं काय पडलेलं नाही आहे, तुझं चाललंय काय इंद्रा? ते काय नाही, आमची मस्त भिशी लागली होती, मटणाची पार्टी करतो आम्ही, तुझ्या इथे गोडाधोडाचं जेवायला कशाला येऊ आणि ऑर्डर करून जेवण्यापेक्षा आम्ही बाहेरच जेवतो. इंद्राला खूप राग येतो, तिच्या मैत्रिणींच्या समोर तिचा अपमान झालेला असतो. मग मात्र मैत्रिणी निघून गेल्यावरती इंद्रा चिडते आणि म्हणते, काय आहे हे सगळं सागर, कुठे गेली मुक्ता, तिला सांगून जाता येत नाही का? तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, तुम्ही थांबा, मी 15 लाखाचं लोन होतंय का हे फोन करून पाहते. मुक्ता फोन करते, तोपर्यंत इकडे इंद्रा चिडलेली असते. असं कोण जातं का न सांगून, आणि मी जर असं न सांगता गेले असते तर तुम्ही किती गोंधळ घातला असतात, असं म्हणत ती बापूंवरती सुद्धा खूप चिडलेली असते. बापू म्हणतात, थांब, सध्याच्या घडीला कुठे गेले मुक्ता हे शोधणं महत्त्वाचं आहे की तुझी बडबड ऐकणं महत्त्वाचं आहे? यावरती सागर म्हणतो, फोन पण उचलत नाही, फोन असतो कशासाठी मलाच कळत नाही. इंद्रा म्हणते, माझ्या सगळ्या मैत्रिणींसमोर माझा अपमान करून ही गेली तरी कुठे? तोपर्यंत मुक्ता आता फोन लावत असते. आता मात्र 15 लाखासाठी कोणाला तरी फोन लावत असताना जवळजवळ 15 लाखाच्या फोनवरती काम होत असतं, म्हणजे लोन मिळत असतं. पण त्या लोनची प्रोसिजर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आता मात्र फोन चालूच असतो, पण नेमका मुक्ताचा फोन स्विच ऑफ होतो. मुक्ताचा फोन स्विच ऑफ झाल्यामुळे आता मात्र मुक्ता म्हणते, नेमकं कामाच्या वेळेला फोन स्विच ऑफ झालाय, तुम्ही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते, असं म्हणत मुक्ता आता घरी यायला निघते. तोपर्यंत इकडे इंद्रा चिडलेली असते आणि या मुलीला जरा काळजी नाही असं म्हणत ती माधवीला सांगते, तुमच्या घरात असताना सुद्धा ही असंच करायची का? तुमच्या घरात असताना सुद्धा नेहमी ही अशी न सांगता निघून जायची, असं म्हणत माधवीचा उद्धार करते.
तोपर्यंत आता मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती सागरला म्हणते सॉरी. सागर म्हणतो सॉरी मला नका म्हणू, वेळ एकदा निघून गेली ना की काहीच उपयोग नसतो. तुम्हाला ना सईसाठी लग्न केलं, सईसाठी लग्न केलं असं ओरडून ओरडून सांगताना मग निदान त्या सईसाठी तरी तुम्ही वेळेत यायला पाहिजे होतं. सई तुमची वाट बघून बघून झोपी गेलीत, एक महिन्याची ॲनिव्हर्सरी साजरी करायची होती, केक बनवला, सईचा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे होतात असं म्हणत सागर आता इकडे मुक्तावरती खूप चिडतो. मुक्ता सांगत असते सॉरी, पण सागर ऐकायला तयार नसतो. पण ज्या वेळेला सागरला समजेल की मुक्ता फक्त स्वातीसाठी तिकडे गेली होती, स्वाती कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे, मुक्ताने तिची कशी मदत केली, तेव्हा नक्कीच सागरचा राग कमी होऊन त्याची जागा आदराने घेणार आहे. सागर मुक्ताच्या नवीन नात्याची सुरुवात तर भन्नाट झाली आहे.